नाही, नाही, इकडे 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 काय बघ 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 काय आहे.
अगं अगं ते
इकडून इकडून जास्त दिसत स्पष्ट. इकडे इकडे इकडे.
हा इकडून हा हेलीकॉप्टर हेलीकॉप्टर हेलीकॉप्टर.
हा. कसला हेलिकॉप्टर बघा ना हो, कसं भारी दिसतंय ते.
हा अगं ते असं गोल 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 फिरत जातो ना.
हो पण आम्ही म्हणते एवढी आता थंडी वाजते, आम्ही तर दोन दोन चादरी घेते, एवढं मोठे मोठे गोदड्या घेते, याला थंडी वाजत नाही का?
अगं त्याला वरतून ऊन नाही लागा म्हणून त्यांनी पंखा लावलाय. त्या पंखा लावला का खाली ऊनच नाही लागत.
असं आहे काय? आपण पण आपल्या घरात लावा काय ना, असले भारी वाटतो.
हा लावी ते काय मग दोन तीन हेलिकॉप्टर आपल्या घरावर.
नाही ते त्यांचा पंखा बघ ना कसला मोठा आहे.
हा
आपण लावलं तर आपल्या शेजारी लय जळतील, त्यांना पण हवा लागेल. नको
हा दोन तीन दोन तीन लावू येवली. अगं इकडं इकडं आलं इकडं आलं इकडं आलं बघ.
नको नको नको. हा गेलं गेलं गेलं.
हा
आई कसलं भारी बघा ना हो.
हा लय भारी आहे ग. हा
नको नको, मी म्हणते नको लावायला, शेजाऱ्यांना पण हवा लागेल, कशाला उगाचच लावायचं नुसतं.
हा बरोबर म्हंटली तू. मग त्याचं आपण असं दोन तीन कापून कापून लावले तर.
मग
हा
हा तरी होईल का? माझ्या आईच्या इथे एक लावू,
हा तुला तर नुसतं तुझ्या आईचं पडायचं बाबा. त्या सपरामध्ये कशाला लाय, सपरा लावलं तर जाईन हवा सगळी भसा बस भसा बस भसा बस घुसन ना सपरात जाईन उडून ते.
उडून जात का?
आणि मग ते पंख केवढं येते सपरावला सपर राहील का तरी?
मग जाऊ द्या,
हं?
लावला असं तुम्ही तर म्हणले कट करून, मग आपल्याकडे थोडं तिकडे थोडं लावलं.
कट करून ते असं इकडे एक लावायला लागेल इकडे एक लावायला लागेल, त्याची हवा लागेल का तरी? हं?
नाही आपण लय भारी वाटते.
हा
गेलं आपल्याला कधी घ्यायचं असं?
हा घेऊ घेऊ घेऊ. आलं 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 का तिकडून आलं परत तर बघ.
घ्या घ्या,
अगं लय लयच लयच भारी आहे ग ते.
घेणार काय खर्च?
कसं पाखरासारखं उडत आहे बघ ना ते. हं?
आणि तेच म्हटलं लय भारी वाटत हो.
हा
खरंच कधी घ्यायचं आपल्याला?
घेऊ घेऊ घेऊ. आता परत लग्न केलं का तुझ्या आई बापाला सांगत आयरामध्ये आम्हाला दे एक पंखा तेवढा. हा हा हा
तुमचं तर काही पण. अहो धनी, मी म्हणते नको, कोण आपल्या नातेवाईकाच्या घरावरून गेलं ते म्हणते वरून गेला पण आला नाही आमच्याकडे ना.
अरे खरं बोलली का तू? खरं बोलली, एकदम खरं बोलली.
हा मग बरं मग
घराहून गेलं तर हातबीत केला आपण, हातबीत नाही केला तर म्हणती घराहून गेला पण आला नाही आमच्याकडे.
हा मग हा आला नाही घरी. हा मग मग
खरं बोलली ना तू. हा परत उतरायचं बितरायचं म्हटलं तर त्यांच्या घरावर उतरायला लागेल आपल्याला.
हा पा बरं मुर्दा आपण सायकलच घेऊ आहे की नाही?
हा बरी पंचायत होईन.
घरच्या मागून पण जाते ना सायकल.
हा खरं बोलली तू. सायकल तुला कुठं बसू, कुठं बसू का मागं बसू सायकल?
हा मग माग असं माग असत नाही माहिती तुम्हाला?
आणि पुढं पुढं असं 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 बसून चालू त्यात ते पिक्चर मध्ये नाही का पाहिलं असं असं बसून चालू ना असं असं.
हा हा पिक्चर मध्ये असं नाही का तसं करत?
हा हा आपण घेऊ.
हा मी पण तशी तशी सायकलच घेऊ.
आणि मग त्या पंख्याचं काय करायचं?
जाऊ द्या बघू आपल्या घरातलं.
हा
पण आणणार का तुम्ही?
ते देऊ तुझ्या आईच्या घरच्या तिकडे सपरात लावायला. हा जाऊ दे.
तुम्ही तर म्हणजे सफर उडून जाणार, मग मी गेल्यावर कस का जाईल झोपायचं तिथं?
हो ओढलं तर निदान तुझा भाऊस लागतो तरी घर घालील. हा हा मग
हा काय असं म्हणताय काय? मग तो म्हण पैसे द्या मग,
त्याला म्हणा तू आपलं घाल ते आण तिकडून इकडून तिकडून कर जमा कामावून आनंद लाव म्हणा चार चार पंख म्हणा हेलिकॉप्टरचं. हा हा
असं म्हणताय काय? तसंच म्हणते धन्या.
हा
मग काय करायचं? जाऊ द्या.
काय करायचं म्हणजे?
ते विमानच नको का आपल्याला?
ते जाऊ दे, ते कुठं आपल्या घरात इथं लावायचं? आपल्या घरात तुला सांगितलं ना, घरावर.
पण त्याला इमानच म्हणते का? इमान नाही म्हणत हो.
अगं नाही, त्याला काय ते म्हणते त्याला रे, उडन का हवा का उडन का झोका काहीतरी असं म्हणते बाबा. हा.
पण लयच भारी आवाज होतो मला, आवाज आला का लय भारी वाटतं हो.
हा, लय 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 भारी ग, लय भारी. कसं आलं आलं परत वाटतं कोणतरी बसलंय बरं का त्याच्यामध्ये. हा दिसत आहे दिसत आहे.
किती असते लोक त्याच्यात हा?
टाटा टाटा कर, टाटा कर, टाटा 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 करीतात का ग?
टाटा टाटा टाटा. काय दिसत नाही.
हो, आम्ही येऊ का? आम्हाला घ्या ना वर.
दिसत असन त्यांना, दिसत का त्यांना?
हा, आणि मग हा, अगं ते चार चार असं चष्मा लावी त्यात, त्याच्यातून त्यांना असं सगळं बॅटरी सारखं दिसत.
आपण दिसत असन ना. हा का, खरंच?
हा मग.
ते असं टीव्हीत मी बघितलं, असं डोक्याला लावतं बॅटरी त्या.
हा, आणि आपल्या मी मग तुझ्या लग्नाच्या आधी घेतलं होतं ना एक तसं.
घेतलं होतं का?
हा.
मग तेव्हा तरी मला नव्हतं बघितलं ना तुम्ही.
पण ते चालत नव्हतं ते. ते जत्रातून घेतलेलं.
आई द्या. तसं मला वाटलं, मला बघितलं काय त्याच्यातून तुम्ही म्हणून पटलं कळलं काय.
हा.
हा.
गंगी, तू तर लय भारी खरं बोलती ग बाबा. हा.
मला वाटलं त्याच्यातून पटवलं काय तुम्ही मला.
हा, तू तिथं ते सापराच्या बाहेर शेणाने सारवीत होती ना, मी वरतून जात होतो.
हा खरंच अहो, मी लय शहराने सारायचे.
हा, आणि तिकडं लोकांचे शेण चोरून आणायची. आणि तो बाबा, हा मग तो बबन पाटील लागायचा तुझ्या पाठी माग.
हा हो, खरंच बघायचे का हो तुम्हाला वरून? या तुम्हाला सगळंच माहिती हो. खरंच तुम्ही मला बघायचे बर का, मी माझ्या बघायचे खरंच.
हा, बघायचं मग. बरं जाऊ दे, आपलं काम पडले, भुका लागल्यात. चल घेऊ तेवढं काम उरकून आणि भाकर आणली असेल तर खाऊन घेऊ. चल जा बाबा जा, तुझं ते का पंख तिकडं कुठं लाव.
आई पण मला हा मग पण हवा लागलीच नाही त्याची आपल्याला थोडी.
हा. हा, अरे त्याची हवा खाली नाही जात, त्याची हवा वर जाते.
हवा लागलीच नाही मला थोडी पण. मग? हा काय?
हा, मग ते वर हवा गेली का,
हा म्हणून ते ढग पळत.
हा ते ढग इकडून पळत तिकडून पळत असं पळत राहत.
हा तरी मग हा मी तरी म्हणते ढग कशी चालायला लागते.
हा मग ते काय होतं, हेलिकॉप्टर चाललं का मग ढग असं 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 पळत जात्यात.
हा ते हवा लागून म्हणूनच पळते वाटते ढग.
हा. हा, आता कसं लई भारी डोकं लावी ती बाबा तू.
आता खरंच मला माहितच नव्हतं. मला खरंच सांगतच नव्हते तुम्ही, खरंच हो, मला माहितच नव्हतं.
हा, ते तेच म्हंटल, सापरामधलं शिक्षण आहे ना, माणूस दिवाबत्ती लावून शिक्षण केलं का ते लई भारी चालत.
खरंच. हा
चल आपण सांगू तुझ्या आई बापाला एखादी हेलिकॉप्टर आम्हाला द्या पाठवून.
चल
हा चल.
चालेल चालेल. किती पैसे लागले पण त्याला?
हा, त्याला मस्त लागत आपलं अख्खी इष्ट टिकली तरी तसं येणार नाही ते.
पैसे किती लागले? हा काय?
हा.
नको मग जाऊ द्या.
हा, जाऊ दे चल.
नको.